तर राम राम मंडळी, आज आपण सकाळ सकाळी आपल्या म्हशीचं दूध काढणार आहोत. आणि वासरानं पिऊन दूध उरलंय बरं का, वासरू पिणं झाले आता. त्याला मी मोकळं सोलेला आहे, किती पण दूध पिऊ द्या त्याला, लय भारी म्हैस बनवायची आहे आपल्याला. आणि त्याचं उरलेलं जे दूध आहे आता काढून आपण इकडे हे आपली मांजरं हिंडालते हो का. कुठे गेले ए मग ये तिकडे कशाला पळाला उगाच लाचरवणी. त्या मांजरावाला आपण आता दूध काढून ठेवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कट करू नका, बघत राहा. अं, काय काय जण मला म्हणली होती तू व्हिडिओ पुरतं फक्त मांजराला दूध ठेवतोय आणि लय ठेवत नाही, घोटभर दूध ठेवतोय. आता बघा ही म्हैस किती दूध देते. नाही नाही म्हणलं तर माझा एक गॅरंटी आहे, अं, दीड ते दोन लिटर दूध निघणार आहे हिच्या कासातून आता वासरानं पिऊन. तर काढणार आहे मी आता ते दूध. आणि तुम्ही म्हणत आजकाल वासराला तुला पाजला नाही म्हणून जास्त दूध दिले, तर हो का इकडं वासरू रिकामच आहे, वासरू दूध पिणं झाले. तरी मी त्याला एकदा ओढून बघतो इकडं पेते का. तर मी त्याला इकडं वडा लावा आता, पेते का बघू दूध. ए ये की बाबा, पुन्हा दिवसभर उपाशी बसावं लागेल. ए तर ह्याला पुरून दूध उरालेला, हे पिना झालंय दूध, नुसतं उभारलंय आता, पिना झालंय. तर चला मी दूध काढून घेतो. सरक तू बघला आता. आता माझ्याकडे कॅन्ड बी नाही आणि बकेट बी नाही, जरा मला नवीन आणावं लागणार आहे. म्हैस हळदून चार दिवस झाले आता, आणतो राव मी, तेवढं तर करावं लागणार आहे. पी की जरा नुसतं बघतच बसतो टकमक, तिथं दूध वाटोळं व्हायलंय की. पाय उचल गंगू, पाय उचल हे, उभार उभा कर. आता माझा एक हात मोबाईल मध्ये गुंतल्यामुळं मी एकाच हातानं दूध काढा लागला हो. पण असू द्या राव. लाईव्ह आपल्या मंगीला एक दुधाचा घोट देऊ बरं का. मंगे चल, हो इकडं बघा बरं का मंगे, मंगे चल. दूध पूर्ण काढून झाल्यावर तर ठेवणारच आहो, पण ही लय वरडा लागली त्या, म्हणून म्हणलं ह्यांना थोडं काढलेलं तेवढं पाजावं अगोदर आणि आपलं दूध परत काढत बसावं आपण. काय लवकर लवकर सरक झाल्यावर ठेवतो. बासे बास करी के का ग, लय कडू मांजरायचं. एकदा जर दूध भेटलं ह्यांना तर तोंडच काढत नाही ती बघला संपल्याशिवाय. बास बास बर सरक सरक बास. येऊन ही तर प्याचा का प्या टोपले डायरेक्ट धार काढताना, मग तसं का नाही आपलं.
वासराला दूध संपन्न झाले, मग कासात दूध बी ठेवावं लागतंय. जाऊ द्या आता व्हिडिओ चालू आहे तो की एकाच साडाचं काढतो आणि बाकीचं परत काढतो मी झाल्यावर आपलं. काय काय गप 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 लवकर लवकर संपवून टाका. तर ही म्हैस लय भारी आहे बरं का, दूध लय देते आहे राव. हिला आता मी कडबा टाकला हो. कडबा टाकला आणि ही ह्याला मोकळं सोलाव तरी सुद्धा ही वासरू दूध पिणं झालंय जास्त, म्हणजे ह्याचं पोट भरलेलं आहे. पोट भरल्यावर कुठलं जास्त दूध पिणार आहे. आणि इकडं आपली गाय पण आहे एक, कुठं दिसना झाली आहे, कुठं दिसना झाली आहे, तिकडं हां दिसली, तिकडं गाय आहे, तिला पण कडबा टाकला ज्वारीचा, ती पण खायला आता. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू जाऊ नका लागा. तुमच्या लाईकमुळं आम्हाला व्हिडिओ करण्याचं प्रोत्साहन वाढतंय, म्हणून लाईक करत जावा. चलतंय, ओके बाय.